देशभक्तीची भावना दृढ करणारी हर घर तिरंगा मोहीम स्वातंत्र्य, अभिमान आणि विकसित भारताप्रती असलेली आपली वचनबद्धता दर्शवते, असं प्रतिपादन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी केलं आहे. त्यांनी आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथून तिरंगा बाईक रॅलीला हिरवा झेंडा दाखवला. या कार्यक्रमात ते बोलत होते. हर घर तिरंगा ही मोहीम आता एक चळवळ बनली आहे. येत्या स्वातंत्र्यदिनी कोट्यवधी लोकांच्या घरी तिरंगा फडकेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
हर घर तिरंगा हमारी स्वतंत्रता, हमारे गौरव, विकसित भारत के प्रति हमारी प्रतिबद्धता को दर्शाता है. यह संकेत देता है कि यह शताब्दी भारत की शताब्दी है. हमारा तिरंगा हमारी भारतीयता का प्रतीक है. हम भारतीय हैं, भारतीयता हमारी पहचान है, भारतीयता हमारे खून में है. भारतीयता को चुनौती हमारी अस्तित्व को चुनौती है और हमारा संकल्प है कि हम तिरंगा का मान, शान, आन सदैव ऊंचा रखते रहेंगे.
दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारताच्या प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा म्हणून यंदाचा स्वातंत्र्य दिन महत्त्वाचा आहे, असं ते म्हणाले. केंद्रीय संस्कृती मंत्री गजेंद्रसिंह शेखावत देखील यावेळी उपस्थित होते. तिरंगा ही आपल्या देशाची शान आहे. हा तिरंगा देशाला एकमेकांशी बांधून ठेवतो. ही देशाची शान उत्तरोत्तर वाढवण्याचा संकल्प आम्ही घेतला आहे, असं शेखावत यांनी सांगितलं. या बाईक रॅलीमध्ये लोकसभा आणि राज्यसभेतील खासदार सहभागी झाले होते. मेजर ध्यानचंद राष्ट्रीय स्टेडियमवर या रॅलीचा समारोप झाला. केंद्रीय मंत्री अमित शहा आज अहमदाबाद इथं हर घर तिरंगा यात्रेला हिरवा झेंडा दाखवतील. नवी दिल्लीत पाच हजार विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत तिरंगा यात्रा काढण्यात येणार आहे.